आंतरराष्ट्रीय युवा दिवसाच्या निमित्ताने बी.एड महाविद्यालयात व्याख्यानाचा कार्यक्रम. आरोग्याकडे लक्ष ठेवून युवकांनी स्वतःचा विकास साधावा, प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल. श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयात नुकताच आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा करण्यात आला. जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग नंदुरबार, एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र नवापूर, उपजिल्हा रुग्णालय नवापूर आणि बी.एड महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे सर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या प्रसंगी शमिला मांदा व रोहन गावित यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख अतिथी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी तरुणांनी आरोग्याकडे लक्ष देताना सोशल मीडियापासून लांब राहून स्वतःचा विकास करावा असे प्रतिपादन केले. अध्यक्ष मनोगतात प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी विश्वबंधुत्वाची भावना ठेवून सामाजिक उपक्रम शिक्षकांनी राबवीत अशी भूमिका सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक प्राध्यापक दिलीप गावित सर, आभार डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. ऋषिकेश पाडवी, कविता वसावे, प्रतीक गावित, तनिषा वळवी, मयूर सावंत, संजीवनी पाटील, वर्षा माळी, मेघा पेडामकर, निशा अग्रवाल, रोहन गावित, रोहन गावित, योगेश गावित, अजय वळवी, आजेश भवरे, संदीप वसावे, अल्पेश गावित तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.